नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. गावाल्यानो, आमच्या कोकणात एक म्हण असा, सासू सासऱ्याचो पाहुणचार जावयाक बनवल्यानी देवचार. मंडळी, याचा अर्थ असा आहे की घरी पाहुणचारासाठी आलेला जावई त्याला सासू सासरे देवचार करतात. म्हणजे थोडक्यात असं की देवचार हा कोकणातला गावाचं रक्षण करणारा मानला जातो, पण त्याच्या वाटेत जर कोणी आलं तर तो दोनदा त्याला समज देतो आणि तिसऱ्या वेळेस मात्र मोठा फटका देतो. असं मानलं जातं की गावामध्ये देवचार जिथून जातो ती जागा नेहमी स्वच्छ ठेवणं आवश्यक असतं. तर सासू सासऱ्याच्या घरी जावई आलेला आहे पाहुणचारासाठी आणि गावात आपला दबदबा व्हावा, आपला वर्चस्व राहावं म्हणून सासू सासरे संपूर्ण गावात जावयाची वर्णन हा मोठा मांत्रिक आहे, तांत्रिक आहे असं करतात. पण हे जावयाला मात्र माहिती नसतं आणि अनेक वेळा हे बिंग फुटतं. तशीच परिस्थिती मित्रांनो सध्या अमेठीत झालेली. अमेठीमध्ये कोण लढणार हा मुख्य प्रश्न आहे, कारण जो कोणी अमेठीत लढेल त्याच्या समोर स्मृती इराणी असणार आहे. स्मृती इराणी यांनी 2019च्या निवडणुकीत राहुल गांधी यांचा अमेठीतून पराभव केला होता. राहुल गांधी किंवा गांधी घराणं किंवा काँग्रेसवाल्यांना कधीही असं वाटलं नसेल की अमेठीत गांधी घराण्यातल्या एखाद्या व्यक्तीचा पराभव होईल, पण ते धाडस किंवा ते शौर्य स्मृती इराणी यांनी दाखवून दिलं. आणि आज परिस्थिती अशी आहे मित्रांनो की अमेठीतून नेमकं कोणाला उभं करायचं असा प्रश्न काँग्रेसवाल्यांना पडलेला आहे, सोनिया गांधींना पडलेला आहे, राहुल गांधींना पडलेला आहे. दुसऱ्या बाजूला संपूर्ण उत्तर प्रदेश हा आपल्या हातातून निघून गेलाय याची काँग्रेसला पूर्ण कल्पना आहे. उत्तर प्रदेशमध्ये आपलं काही खरं नाही, आल्या तर एखाद दुसरी सीट येईल एवढंच काँग्रेसला अपेक्षित आहे. उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसने समाजवादी पक्षाशी युती केलेली आहे आणि ते दोघं एकत्र निवडणूक लढणार आहेत आणि त्यातही समाजवादी पक्ष ज्या काही सीट देईल त्या मान्य करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे दोन मुख्य मतदारसंघ उत्तर प्रदेशातले ते म्हणजे अमेठी आणि दुसरा रायबरेली. आता अमेठीतून गेल्या निवडणुकीला राहुल गांधी हरले. या निवडणुकीत आपलं काही खरं नाही हे सोनिया गांधी यांना पक्क माहित होतं आणि त्यामुळे त्यांनी आता रायबरेलीतून निवडणूक लढवायची नाही असा निर्णय घेतला आणि त्या राज्यसभेवर गेल्या आहेत तेलंगणामध्ये. हे पक्क आहे की आई किंवा मुलगा यांना हे माहिती आहे की उत्तर प्रदेशातला कुठलाही मतदारसंघ आता आपल्यासाठी सेफ नाहीये. कुठल्याही मतदारसंघात आपण उभे राहिलो तरीही भाजप आपल्याला हरू शकते आणि भाजपने जर हरवलं तर ती आपली आणि पर्यायाने काँग्रेसची मोठी नाचक्की असेल. आणि त्यामुळे आई आणि मुलगा दोघंही उत्तर प्रदेशामधून लढायला तयार नाहीयेत. अशा वेळेस कोणाला बळी द्यायचा किंवा कोणाचा बळी घ्यायचा हा निश्चितच आई आणि मुलासमोर एक मोठा यक्ष प्रश्न असेल. आणि काल परवा मी बातमी वाचली की अमेठीतून सोनिया गांधी यांचे जावई वाड्रा यांना उमेदवारी देणार आहे. मंडळी, याला म्हणतात सासऱ्याचा देवचार करणं. मंडळी, याला म्हणतात जावयाचा देवचार करणं. आणि आता खरी गंमत आहे मित्रांनो की आपण ज्या मतदारसंघातून निवडून येऊ शकत नाही, काँग्रेसचं त्या मतदारसंघात काहीही खरं नाही, अशा वेळेस जावयाला देवचार करून अमेठीतून उभं करायचं, तो निवडून आला तर खूप चांगलं आणि पडला तरी तो देवचार म्हणून पडणार आहे, हे आता माय लेकाने निश्चित केलेलं आहे. आणि त्यामुळे बळीचा बकरा द्यायचा त्यांनी ठरवलेलं आहे. robertwadra हे आता अमेठीतून उभे राहणार आहेत. अर्थात त्यांना राजकारणाची किती जाण किंवा किती समज आहे हे आपल्याला माहित नाही. आतापर्यंत त्यांनी फक्त आणि फक्त गांधी घराणं या एका नावावर ऐश्वर्य मिळवलंय, संपत्ती मिळवली आहे. पण निवडणूक कशाशी खातात किंवा निवडणूक लढवणं म्हणजे नेमकं काय असतं हे त्यांना अजिबात माहिती नाही. अशा वेळेस स्वतः वड्रा सांगत असतील की मला तिथून उमेदवारी मिळणार आहे, तर काय गंमत आहे बघा.
robertwadra म्हणतात की अमेठीतली लोक आता कंटाळली आहेत आणि पुन्हा गांधी घराण्यात संबंधित कोणीतरी त्यांना तिथे हवंय. मग मित्रांनो, प्रश्न असा निर्माण होतो, जर अमेठीतल्या लोकांना गांधी घराण्याशी संबंधित कोणीतरी उमेदवार हा अमेठीतून हवा असेल तर रॉबर्ट वड्रांचं तिथे काय काम आहे? robertwadra हे काही गांधी घराण्यातले नाही, त्यांचं आडनाव कुठेही गांधी नाहीये. अशा वेळेस robertwadra हे गांधी घराण्यातले म्हणून तिथे निवडणूक लढवतील तर अमेठीची जनता ही काही दूधपुळी आहे का? त्याही पेक्षा मित्रांनो, आता जो अमेठीचा विकास स्मृती इराणी यांनी केलेला आहे तो बघितला तर अमेठीतली जनता ही स्मृती इराणींच्या कामावर खुश आहे. आणि अशा वेळेस तिथे त्यांच्या विरोधात कुठलाही उमेदवार हा फारसा टिकू शकणार नाहीये. पण रॉबर्ट वड्रांना मात्र झाडावर चढवलेलं आहे. मंडळी, जावयाला देवचार केल्यानंतर गावातली लोक त्याला भ्यायला लागतात, त्याला घाबरायला लागतात आणि जावयालाही बरं वाटतं की आपल्यामध्ये काहीतरी मोठी ताकद संचारलेली आहे असा आभास त्यांना होतो. पण ते भिंग फुटतं आणि मग जावयाला पळती भुई थोडी होते. ही कोकणातला अनुभव आहे, कोकणातली म्हण आहे. तेच इकडे आहे मित्रांनो, काहीही वेगळं नाहीये. आज रॉबर्ट वड्रांना असं वाटतंय की आपण गांधी घराण्याशी संबंधित आहोत म्हणून तिथे निवडणूक लढवू शकतो, पण अमेठीतली जनता ही रॉबर्ट वड्रांच्या मागे उभी राहणार नाही. एक गोष्ट मात्र स्पष्ट होईल की खरंच robertwadra यांनी अमेठीतून निवडणूक लढवावी, खरंच लढवावी, म्हणजे मग आपलं राजकारणातलं स्थान काय आणि ज्या राजकारणामुळे आपण इतकी ऐश्वर्य, इतकं संपत्ती मिळवली ते किती क्षणभंगूर आहे हे त्यांच्या लक्षात येईल. आज आई आणि मुलगा उत्तर प्रदेशातूनच पळून गेलेले आहेत. उत्तर प्रदेशामध्ये जिथे त्यांनी वर्षानुवर्ष एक हाती ते मतदारसंघ जिंकले, कोण विरोधात उभं राहायलाही तयार नसायचं, आज ते सगळे मतदारसंघ गांधी घराण्याच्या विरोधात आहेत. आणि अशा वेळेस जावयाला तिथून उमेदवारी देणं किंवा तिथून उभं करणं म्हणजे निश्चितच त्याचा सरळ बळी देणं आहे. आणि हे बळी देणं हे गांधी घराण्यासाठी काही नवीन नाहीये मित्र.
गांधी घराणं स्वतःला जपतं, मात्र आपल्या सोबत ज्यांनी आयुष्य दिलं त्यांना क्षणात नाहीसं करून टाकतं. अगदी जर तुम्हाला फार लांब जाण्याची गोष्ट नाही, शरद पवारांना जरी हे विचारलं की गांधी घराणं काय आहे तरीही ते सांगू शकतील. आता सध्या सांगणार नाहीत, कारण काँग्रेस बरोबरची युती किंवा आघाडी त्यांची अगतिक आहे, पण खाजगीत मात्र हे ते सांगू शकतात. असे सगळेच काँग्रेसचे नेते खाजगीत हे सगळं सांगू शकतात. आता अशा वेळेस जर आई आणि मुलगा आपल्या जावयाला सोडत नसतील तर इतरांची काय बात. असो, robertwadra यांनी खरंच अमेठीतून स्मृती इराणी यांच्या विरोधात उभं राहावं, निवडणूक लढवावी आणि जिंकून यावं. दोन गोष्टी स्पष्ट होतील. एकतर robertwadra यांची राजकीय ताकद कळेल आणि दुसरं, राजकारण नसलं की किंवा गांधी घराण्याचं नाव पाठी नसलं तर आपण कोणीही नाही आहोत हे त्यांच्या लक्षात येईल आणि त्यांचा भ्रमनिरास नक्की होईल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.